नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari Matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुमित्रा मात्र नानांना आणि ऋषिकेशला सांगत असते की जेव्हा ती तुला आई बोलते आणि तुम्ही जेव्हा तिच्याकडे बायकोच्या नजरेने बघतात तेव्हा मला किती त्रास होतो या गोष्टीचा तुम्हाला अंदाज तरी आहे का? आणि जानकीला सुद्धा ती सून मानते, तिला जानकी इथे घरात घेऊनच का आली? मला माहिती आहे माणुसकीच्या नात्याने, पण बाकी मला काही ऐकायचं नाही. इकडे ऋषिकेश म्हणतो, पण मला असं का वाटतं की ती माझी आई असेल का? तेव्हा मात्र आता लगेचच सुमित्रा जोरात ओरडते आणि म्हणते, नाही ऋषिकेश, ती बाई खोटी आहे, मी आहे तुझी आई. तेव्हा आता नाना म्हणतात, अगं पण तिने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहे. तेव्हा आता पुढे ती म्हणते, ते मला बाकी माहीत नाही, पण ती बाई खोटी आहे हे नक्की. दुसरीकडे ऐश्वर्या, आजी आणि सारंग प्लॅन करत असतात की आता मात्र आपल्याला सावधगिरीने वागायला हवं, कारण ती लताबाई खूप हुशार आहे. या लोकांना ती पार्वती नक्कीच वाटेल, पण ती आपल्याला सुद्धा फसवायला मागे पुढे बघणार नाही, त्यामुळे आपल्याला तिच्यापासून सांभाळून राहायला हवं. दुसरीकडे सारंग म्हणत असतो, घरातल्या सगळ्यांचा तिच्यावर विश्वास बसतो आहे, नानांची तर अगदी कोंडी झालेली आहे. हे ऐकून मात्र ऐश्वर्यालाही फार आनंद होत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता गेस्ट हाऊसमध्ये जानकी जाते आणि तुमचा पत्ता वगैरे काय आहे मला सांगा, आम्ही तिथे तुम्हाला नेऊन सोडतो. तेव्हा आता पार्वती तिला म्हणते, जानकी मी पार्वती असल्याची मला एकतरी संधी मिळायला हवी सिद्ध करण्यासाठी. तेव्हा मात्र आता जानकी हेच सांगत असते घरामध्ये, परंतु सुमित्रा साफ नकार देते. दुसरीकडे आता ऋषिकेश त्याच्या आईच्या आठवणीतल्या कड्याकडे बघत असतो आणि खूप भावूक होतो. तर इकडे मात्र आता जानकी म्हणते की आपल्या सगळ्यांचे मत वेगळे आहे ना, म्हणून आपण एक काम करूया, आपण कुटुंब कौल घेऊया. आणि हे ऐकून मात्र सुमित्राला अजूनच राग येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.